संयुक्ता, मला सांग, आपण प्रतिज्ञा म्हटल्यानंतर काय म्हणतो शेवटी?
जय हिंद.
शाबास. चला पहा, आता देवीच्या देवळामध्ये अष्टमीला काय होईल?
होम.
होम. होम म्हणजेच काय?
यज्ञ.
यज्ञ. शाबास. चला, आपल्याला दूध कोण देतं?
गाय.
छान. आपण कशाच्या मदतीने चालतो?
पायाच्या.
शाबास. एखादा प्रश्न असेल तर त्यावर काय शोधलं जातं?
उत्तर.
उत्तर. उत्तर म्हणजेच काय? उपाय. चला, तुझं नाव काय आहे?
युवराज.
युवराज. छान. दूध गरम केल्यानंतर दुधावर काय येते?
साई.
साय. शाबास. पहा, आपण य चे शब्द पाहिले, यातल्या य या अक्षराला गोल करा बरं. मग मला सांगा, आज आपण काय शिकलो? ओके.
येणार.